म्हणले?
जुनं पुराणं काम. असं काम सध्या होऊ शकत नाही कलियुगात. लय जबरदस्त आहे.
मग अय अय, डोक्यात पडन एखाद्याच्या. अय, अय.
एवढ्या पाण्यात काय झालं?
मग खतरनाक विषय, कसलं काम आहे. आणि हे सगळं पाण्यात असतं बरं का मित्रांनो.
आले. भैयाचा मटका बसतोय.
अय मारुजल्या.
ते आमच्या दादाला टाका.
ते गाडीवाला म्हणला वाटेच टेम्पो.
काय म्हणले?
लगेच तिने एवढं घेऊन टाकलं 10-15.
दादाला टाका म्हणावं.
हा, दादाला टाकी तो.
हॉटेलवाला. आता किती लागा तिथं? किती लागत आता? तुला काय झालं हसायला? सगळ्यांना घेतो का व्हिडिओ?
हा मग मोबाईल चालू केला का सगळे बोलायचे बंद होते.
असं कळतं त्यांना काय होणार आहे म्हणून.
होय भैया, मोबाईल चालू केला का सगळे बोलायचे बंद होते. व्हिडिओ जाणार बरं का पण. लापला ते आता लापला. क्यों खडे रह गए तुम? चांगलं
माणसापेक्षा जास्त श्वास घेतला तिने मोठा.
कुठे गेलं?
खतरनाक विषय राव त्यांचा. तिकडे निघलाय तो.
अरे अरे अरे, ते किती लांब निघलं बरं. ते पुलाच्या पलीकडे नाही
नाही निघला, नवं घेतली पुढे परत.
वर गेलं काय? हुशार आहे भाऊ.
हुशार नाही, त्याच्या दमचे दाती त्यांना की.
हो, इकडं पण ये जुन्या काळातले बाथरूम. पण काम बघ ना काय जबरदस्त आहे.
आणि मग एवढ्या पाण्यात काय झालं?
मग खतरनाक विषय आहे. कसलं काम आहे. आणि हे सगळं पाण्यात असतं बरं का मित्रांनो. हे पाणी जर पावसाळ्यात आहे ना, तर तिथपर्यंत त्या पायऱ्यांपर्यंत पाणी असतं. एवढं जबरदस्त आहे. समोर पाणी.
मला काय
पाम्या मारसूर चल.
आम्हाला कपडे तर
हो, वडी जाती का? मग जाती नाही काय राव मग
नाही. मग कशासाठी?
डिक्की जा डिक्की.
लिकेज आहे.
पाणी का चाललंय मग? हा हा हा.
हे असं तिथपर्यंत पाणी असतंय वरपर्यंत एवढ्या याच्यात. याला घ्या, तू काढ कपडे, चल अदोगर आणि मारसूर चल.
काढा कपडे जाम मरून जीव.
हे बघ वाम्या तयार झाला इथे, पाम्याचा पण झाला. चला तुमचं.
पाणी घाण रे किती.
वर पुढं तू.
होय यार.
अय हळूच दमाने पायऱ्या मग येत बरं का त्या. आली मध्ये झाली बोलती राव.
होय होय होय. बस बस.
अय तो गेला वाम्या मार. आता हे वडीवाले येणार आहे आपल्या व्हिडिओ मध्ये,
हा
फेमस होणार तुम्ही आता.
भैया, अरे उतर ना.
चला ये भैया, ते तिकडून गौरव ते आलाय. अय खोले की इथं मित्रा,
काळ नाही का नसतं राव.
पायऱ्या कुठपर्यंत
पायऱ्या कुठं रे तेवढं सांग. याच्या लेवलनी त्याच्या पुढे आपल्याला जायचं.
याच्या लेवल
बोले पण पाय रे.
एवढ्याच ठिकाणी पायऱ्या, दुसरीकडे नाही कुठं.
बरोबर ना.
त्याचं तर डोकं वल्ल नाही झालं.
काळ तर काय काळ नाही.
पाम्या मारा एवढी.
किती डेरिंग व्हायला.
अय मारा आता. अय पुढं मारा फक्त उड्या.
अय काढायला नका मारू लय बरं का. अले भैयाचा मुटका बसतोय.
अय मारूचल्या. जायचं. हळू हळू हळू, दामानिया दामानिया.
लय चपकला रे.
मार.
सचिन थेट पुढं मुटका.
आईच्या गावात. तर मित्रांनो, आमच्या मस्तपैकी उड्या आणून झालेल्या आहेत. पाहून माझ्या या कानात पाणी गेलेलं आहे, एकाच कानाने ऐकले ते मला सध्या.
स्नान झालेलं आहे.
आता सगळ्यांनी कशा उड्या आणल्या तुम्हाला तर पाहिलेच असेल. होय बाम्या, काय करतो? पोस्टर लावून घे.
हे पोस्टर
त्याच्यामुळं आता निघाले, दर्शन घेऊ देवाचं. देवाचं काय म्हणला, काय म्हणतो गौरव?
ते पाहिजे नव्हतं ना केस लई.
हे गौरवचा मित्र कोणी पाहत असेल तर गौरवची भेट घ्या. शाळेत शाळेत असणार आहे. अय गौरव, अरे लाज होतो काय?
हॅलो, ते गोदावरीत आंघोळीला गेलेले आहेत, त्यांना सांगतो फोन करायला आले.
महादेवाचे मंदिर, गणपती बाप्पा मोरया. काय मंदिर आहे जबरदस्त. शनिदेवाचं पण आहे. जय शनिदेव महाराज की. बघा. हम्म? घेतलं ना ते, घेतलं रे.
काय म्हणले?
जुनं पुराणं काम. असं काम सध्या होऊ शकत नाही कलियुगात. लय जबरदस्त आहे.
मग
ते काय काम आहे का काय?
तर आमचं जसं दर्शन झालेलं आहे मित्रांनो, आम्ही निघालो आता जेवाचं पोटाचं पाहू. आप्पा मामाने 2-3 पलट्या मारल्या चांगल्या. त्यावेळेस व्हिडिओ चालू पाहिजे होता, मोबाईल माझ्याकडे नव्हता ना त्याच्यामुळे. अय अय डोक्यात पडन एखाद्याच्या. अय, अय. लागून घेतला असता. पार्टीच होती नारळ. हे किस नाही हे हा का म्हणला? चांगले नारळ आणले तुम्ही गंगा बसले पामे. चांगलं चांगलं चाटू चाटू आणतो. पायाला लागन बरं का, पायाला लागन. पाणी निघन बरं का तसं. हो एवढं अजून नारळ नाही लागलं. बस
लय भारी. त्या सोली हो हो.
संपलं.
लय सांडाळे झाले. पाणी काय खाली मला.
पण पिवळं आहे.
पण हे ते तिला एक झालं तरी तिने एवढं.